या रखरखत्या उन्हामध्ये कॅनेलला पाणी आलेलं आहे. आपण पाहतोय या ठिकाणी अतिशय स्वच्छ असं पाणी हे आणि या पाण्यामध्ये हे अशी छोटी छोटी मुलं पोहण्याचा आनंद व्यक्त करतात. आपण हे पाहतोय Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती आणि तुम्हाला दाखवलं जातं या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती कशा पद्धतीने उडी मारतोय पहा, मारली. हे फक्त उन्हाची लाही थांबवण्याचं काम या ठिकाणी ही मुलं करीत आहेत. आपण हे पाहतोय, दाखवलं जातंय Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. आणि ह्या ठिकाणी पोहण्याचा आनंद घेत आहेत. हे सर्व दृश्य सातारा भागातील आहे, आपण पाहतोय. आपण पाहू शकता कशा पद्धतीने ही मुलं पोहतायत. अतिशय सुंदर अशी ही या कॅनलमध्ये पोहताना आपण पाहतोय, दाखवलं जातंय तुम्हाला. आणि आता नाही म्हटलं तरी जवळजवळ
काका आता नको येऊ, येणार ना तुम्ही दोन दोन वाजता या. पन्नास साठ पोरं असतील इथं पाहू.
पन्नास साठ
हो.
एवढी पोरं
हो हो, ते आता चॅनल तिथनं मग मच्छीवर टाकलं.
होय. आता आपण पाहतोय बघा, बारा वाजून अठरा मिनिटं झालेली इथे आणि या ठिकाणी मुलं पोहताना आपण पाहतोय. ठीक आहे, कोणी व्हिडिओला जर नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. कुठून पाहता हे नक्की सांगा.
चला आता मला बी पावायचे, मी बी घेतो ह्या कॅनलमध्ये पोहून थोडंसं. हा जो मुलगा आहे तो त्या कडं करून ह्या कडपर्यंत पोहत येणार आहे. अतिशय सुंदर. तर आज आपण या कॅनेलवरती आलेलो या आणि मुलं कशी पोहतात काय या ठिकाणी ते देखील तुम्हाला दाखवलं जाणार आहे, सांगणार आहे. आणि बघा कसं वाटतंय काय. पूर्णपणे रखरख करतंय ऊन, नाही म्हटलं तरी आता बारा वाजून गेलेले आहे त्या आणि आपल्याला देखील आता पोवायचं या. इकडे कुठलं गाव सांगा?
सातारा.
साताऱ्यात कुठं?
अं, सदर बाजार.
सदर बाजारला. कितवीला आहे शाळेला?
पाचवी.
मी नववीला.
मी पाचवी.
नववीला, पाचवीला. परीक्षा झाल्या का?
नाही अजून एक.
नाही, माझ्या एक तारखेपासून चालले.
एक तारखेपासून दोन तारखेला.
मग आमच्या दोन तारखेपासून.
कुठले सेमी इंग्लिश का मराठी?
मी मराठी मीडियम.
मी मराठी मीडियम.
मराठी. किती पोर आहेत आता इथं पवायला?
सात आठ जण आहेत. सात आठ.
सात आठ जण. काय नाव आहे तुझं?
माझं प्रीतम.
प्रीतम. ए बारक्या तुझं र?
संग्राम.
किती वर्षाचा आहे तू?
अकरा बारावं लागते आता.
आठ. होय. कुणी शिकवलं तुला पवायला?
माझं एकटं शिकलो.
होय, दोघं पण.
मला मला आहे ना आमच्या शेजारच्या मावशीने
होय, चला ओके.
एवढे टाक. हा झाला व्हिडिओ.
हां, येईल तुम्हाला बघायला.
कोण कोण?